नमस्कार. फायनली आपण पाहतोय सत्या मीरा बेडरूम नसल्यामुळे हॉलमध्येच एक छोटंसं कापडाचं बेडरूम म्हणून त्यात झोपण्याचा प्रयत्न करत असतात. पण तेही कापडाचं बेडरूम निरूपाने मुद्दामून एकदम नासधूस करून टाकल्यामुळे आता सत्या आणि मीरा हॉलमधल्या सोफ्यावरच झोपत असतात. आता रात्रीची वेळ असते. सत्या मीरा त्या सोफ्यावर झोपलेले असताना निरूपाच्या मनात येतं, या पनवती आणि डबल पनवतीला जाऊन त्रास दिला तर नक्कीच येत्या काही दिवसानंतर हे घर सोडून जाण्याची शक्यता जास्त आहे. मला तर आता या दोघांना त्रास दिलाच पाहिजे, असं म्हणत ती आता थेट हॉलमध्ये येते आणि तिने लाईट लावलेली असते. लाईट लावल्यामुळे आता सत्या आणि मीरा डिस्टर्ब होतात. अशातच आता सत्या समोरच उभ्या असलेल्या निरूपाकडे पाहतो आणि बोलू लागतो, काय गं निरूपा, काय चालवलंयस काय तू? रात्रीचे 1:30 वाजले आहेत तरीही तुला झोप येत नाहीये का? आणि आमची झोप डिस्टर्ब करतेस तू? तुला मस्त स्वतंत्र बेडरूम आहे, त्यामुळे तू काय जास्त भाव खातेस की काय? आम्हाला बेडरूम बाहेर काढलंस ना तू? आम्ही काय तक्रार केली का तुझ्याकडे? नाही ना? मग कसं काय तू रात्रीच्या 1:30 वाजता येऊन त्रास द्यायचा प्रयत्न करतेस? तेव्हा निरूपा म्हणत असते, I am so sorry, तुम्ही झोपलात का? मला ते लक्षात नाही आलं. कसं आहे ना, मी सहजच बाहेर आले. आणि अशातच आता निरूपाला थेट सत्यजित म्हणत असतो, आता तर तू सहजच बाहेर आली आहेस, पण लक्षात ठेव, पुन्हा जर अशी गलती किंवा मिस्टेक करण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणच नाही. असं म्हटल्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, आहा हा हा, जाते जाते, असं म्हणून लगेचच निरूपा आपल्या बेडरूममध्ये जाते. अशातच आपण पाहतोय थेट निरूपा आतमध्ये आलेली असते आणि स्वतःशी बोलत असते, अरे वा, आज तर मी या दोघांना थोडं डिस्टर्ब केलंय. हा पनवती पण चांगलाच चिडला होता, याचा अर्थ आता याला पुन्हा एकदा डिस्टर्ब केलं तर हा चांगलाच चिडेल. आणि लवकरच आता थेट निरूपाने बेडरूममधूनच पंकजला फोन केलेला असतो आणि पंकजला ती म्हणत असते, जा रे बबड्या, आता तू जाऊन डिस्टर्ब कर, मी तर केलंय. कसं आहे ना, मी सारखं सारखं केलं तर त्याला संशय यायचा. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा कशाला काळजी करतेस तू, आता मी जातो, तुझा शेर आहे मी, असं म्हणत पंकज आता थेट हॉलमध्ये जात लाईट ऑन करतो. आता लाईट पुन्हा एकदा ऑन झाल्यामुळे सत्या चांगला चिडतो आणि बघतो तर हा बबड्या उभा असतो. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, काय रे बबड्या, तुझी अक्कल काय ढुंगणात आहे का रे? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, ए सत्यजित, काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, अक्कल नाही का तुला? रात्रीचे 1:30 वाजले, झोपायला टाकून ते तडमडायला हॉलमध्ये आलास का? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, ते मला पाणी हवं होतं म्हणून मी किचनकडे चाललो होतो, लाईट नसती लावली तर मी धडपडलो असतो. त्यावर सत्यजित म्हणत असतो, तसंही तुला आता चांगलंच चोपून काढतो मी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, अरे जाऊ दे, मला पाणी घेऊ दे. आणि तेवढ्यात पंकजने किचनमधून पाणी घेतलेलं असतं आणि लगेचच आता तो पळत बेडरूममध्ये जातो आणि लगेचच आता तो थेट निरूपाला फोन करून सांगतो, मम्मा आता तर या पनवतीला मी चांगलंच डिस्टर्ब केलं आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, थांब थांब, आता मी पुन्हा जाते. त्यावर पंकज म्हणत असतो, नको मम्मा, तू नको जाऊ, मी जातो, तुझा शेर आहे मी, मी काय घाबरत नाही त्या पनवतीला. असं म्हणून आता थेट पुन्हा एकदा पंकज हॉलमध्ये जातो आणि लाईट लावतो. आता तिसऱ्यांदा लाईट ऑन झाल्यामुळे सत्यजित थेट सोफ्यावरून उठतो आणि पंकजची कॉलरच धरतो आणि बोलत असतो, काय रे, तुला एकदा सांगून कळत नाही का? मुद्दामून सारखा सारखा येतोस का इकडे? त्यावर आता पंकज म्हणत असतो, नाही नाही, मुद्दामून नाही आलोय, माझ्या बायकोला आईस्क्रीम खायची इच्छा झाली आहे, त्यामुळे मी बाहेर चाललोय आईस्क्रीम आणायला, तुला हवं असेल तर तुलासुद्धा आणतो. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्यजितने थेट पंकजला कॉलरला धरत त्याला घराबाहेर ढकललेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता जा आणि चालता पण इथून. तेवढ्यात आपण पाहतोय बाहेर चाललेला गोंधळ आता देविकाच्या कानावर ऐकू आलेला असतो. ती लगेचच बाहेर येते. ती म्हणत असते, ए सत्या, का माझ्या नवऱ्याला मारतोयस तू? त्यावर आता सत्या म्हणत असतो, ए बबड्या, तुझ्या बबडीला घेऊन चालता पण इथून. आता आम्ही दोघं तुमच्या बेडरूममध्ये जाऊन राहणार आणि तुम्ही दोघं इथे हॉलमध्ये झोपायचं. त्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, ए ए सत्या, असं नाही करायचं, ती बेडरूम माझी आहे आणि तिथे फक्त मीच आणि माझी बायको झोपणार. त्यावर लगेचच आता सत्यजितने मीराला तिथून उठवत थेट तो पंकजच्या बेडरूममध्ये घुसलेला असतो. त्याने आतून दार लावून घेतलेलं असतं आणि अशातच आता थेट पंकज स्वतःच्याच बेडरूमवर थाप मारत असतो, सत्या उघड रे सत्या, अरे असं वागू नको रे, अरे मी पुन्हा तुला त्रास देणार नाही, प्लीज असं वागू नको रे. त्यावर देविका म्हणत असते, मी तुला मगाशी आतमध्ये म्हटलं होतं पंकज असं काही करू नको, पण तू माझं ऐकलं नाही, आता गेली ना आपली बेडरूम. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी काही काळजी करू नकोस, मम्मा आहे ना, मम्मा सगळं काही नीट करेल. त्यावर लगेचच आता पंकज थेट निरूपाच्या बेडरूमकडे जातो आणि दार ठोठावतो. त्यावर आता निरूपा दार उघडते आणि म्हणत असते, काय रे बबड्या, काय झालंय काय? त्यावर बबड्या सगळी हकीकत सांगतो आणि निरूपा म्हणत असते, काय या पनवतीने तुझी बेडरूम हिसकावली. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो ना मम्मा, तू सांगशील तसं करत गेलो आणि शेवटी माझीच बेडरूम माझ्या हातून गेली. आता काय करू मी? या सत्यजितने जर माझ्या बेडरूमवर कायमस्वरूपी हक्क दाखवला तर मी संपलोच ना. मी काय इकडे बाहेर सोफ्यावर झोपायचं का? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, काळजी करू नकोस तू, त्या सत्यजितकडनं मी तुझी बेडरूम पुन्हा एकदा मिळवीनच. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्यजित आतून म्हणत असतो, निरूपा तुझी लायकी नाही माझ्याकडून तुझ्या पोराची ही बेडरूम मिळवण्याची, कारण त्याची बेडरूम नाहीच आहे, याच्यावर माझासुद्धा हक्क आहे. एवढीच जर तुला गरज वाटत असेल ना तर स्वतःची बेडरूम दे तुझ्या पंकजला आणि झोप तू हॉलमध्ये, मग तुला कळेल आम्हाला त्रास देताना कसं वाटलं ते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए पनवती प्लीज असं करू नको, माझ्या मुलाचं स्टेटस तरी बघ, त्याने इथे हॉलमध्ये झोपायचं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब स्टेटस, अहो कसलं स्टेटस, तुम्ही स्वतःकडे पहा जरा, तुमच्या बोलण्यात नाही अदबीपणा आणि तुम्ही नेहमी कोणाच्याही विरोधात कट कारस्थान करण्यासाठी नेहमी पुढं असता. आज जे काही घडलं आहे ना त्याला कारणीभूत तुम्ही आहात. आधी सुरुवात तुम्ही केलीत, काय गरज होती तुम्हाला मगाशी आम्हाला येऊन डिस्टर्ब करायची? आम्हाला काय कळत नाही का? सगळं काही तुम्ही मुद्दामून करत होतात. एकदा तुम्ही आलात, पुन्हा तुम्ही पंकजला पाठवली, पुन्हा तुम्ही पंकजला पाठवली. तुम्हाला काय वाटलं तुम्ही असं डिस्टर्ब कराल आणि आम्हाला कळणार नाही का? आता जे काही घडलंय ना त्याला कारणीभूत तुम्हीच आहात, आता झक मारा तुम्ही. असं म्हटल्यावर आता निरूपा म्हणत असते, ए मीरा प्लीज समजून घे, तुझ्या त्या नवऱ्याला बाहेर काढ आणि तो बेडरूम माझ्या पंकजच्या हवाली करा. त्यावर आता थेट सत्यजितने असं म्हटलेलं असतं, निरूपा मी तर फक्त तुझ्या बबड्याला आता त्या बेडरूममधून बाहेर काढत हॉलमध्ये टाकलंय, जर डोकं फिरवलंस ना तर खरंच सांगतो या घरातून कायमस्वरूपी पट्ट्याने मारून मारून त्याला हाकलून देईन, मग त्याला रस्त्यावर बसायची सवय लागेल. त्यावर मात्र आता निरूपा प्रचंड घाबरते. त्यावर बबड्या म्हणत असतो, मम्मा माझी बेडरूम फक्त तुझ्यामुळे गेली, तुझं ऐकलं आणि माती झाली माझी. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, इथे आता सत्यजितने पुन्हा एकदा पंकजला ती बेडरूम दिली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.